जगदगुरु तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक श्री सुरेश चव्हाणकेजी स्वतः या ठिकाणी पालखी यात्रेमध्ये चालतायत. माझ्यासोबत सर आहेत. सर, काय सांगाल, यावर्षी पण तुम्ही पालखी सोहळ्यामध्ये सामील झालात?
तर मराठी पण चालू झालं ना, त्यामुळं <laughs> Sudarshan Marathi मागच्या वर्षी आपण घोषणा केली होती, मागच्या वारीत याच पालखीत केली होती आणि माणिक राव महाराज मोरेजी होते, त्यांच्याबरोबर बोलताना केली होती.
याच तुकाराम महाराजांच्या महाराज मोरे.
आणि आत्ता ह्या वर्षी आपण डिजिटलवर लॉन्च झालो. 5 लाख सबस्क्रायबर फक्त यूट्यूबवर Sudarshan Marathi जे आहे, त्यांच्यासाठी आपली पूर्ण टीम वारीमध्ये आहे आणि मीही स्वतः दिल्लीहून परंपरेप्रमाणे या वारीत आलेलो आहे. महाराजांचे दोन्ही वंशज आहे, आधी त्यांच्याशीच बोलणं करा.
निश्चितच महाराज, खऱ्या अर्थाने आपण तर खूप भाग्यशाली आहात की तुकाबा रायांचे वंशज आहात आणि ही पालखीची जी परंपरा आहे गेल्या 339वं हे वर्ष आहे. नेमकं काय सांगाल महाराजजी, कशा पद्धतीने सोहळा आज पंढरपूरकडे चाललाय?
आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गुज पांडुरंग. साक्षात पांडुरंग परमात्म्याने सांगितलेले संतांना की तुम्ही आषाढीला आणि कार्तिकीला मला विसरू नका. आणि त्यामुळं संतांनी आम्हाला हा मार्ग दाखवलेला आहे आणि या संतांनी सांगितलेल्या मार्गावरती आज आम्ही सर्व सर्व लाखो भाविक वारकरी या मार्गाने चालत आहोत. आणि खरं तर चव्हाण सरांनी सुद्धा गेल्या वर्षी घोषणा केली होती या वारीमध्येच Sudarshan चॅनलची, खरं आणि Sudarshan चॅनल मराठीची, आणि तो चॅनल चालू झालेला आहे.
मराठी
तर चॅनलच्या सर्वांनाही शुभेच्छा, सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. आणि तुम्ही इतक्या कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा तुम्हाला Sudarshan मार्फत पूर्ण वारीचा जी सोहळा आहे तो घरी बसल्या बसल्या पाहायला मिळतोय. आपल्या सर्वांना सुद्धा रामकृष्ण हरी.
निश्चितच या ठिकाणी माझ्याबरोबर दुसरे वंशज तरुण आहेत. महाराजजी, खऱ्या अर्थाने तुम्ही अगदी ह्या पालखी सोहळ्यामध्ये एक तरुण म्हणून आणि तुकोबांचे वंशज म्हणून काय नेमकं सांगाल?
पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करे तीर्थव्रत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या घराची परंपरा आहे की पंढरीची वारी करणं. आज जवळजवळ 17 पिढ्या होत आल्या आहे की आमच्या परंपरेने घरामध्ये पंढरीची वारी आहे आणि ती वारी अशीच सतत चालू राहो यासाठी मोठ्या संख्येने युवकांना आम्ही प्राधान्य देत आहे की मोठ्या संख्येने तरुणांनी वारीमध्ये सहभागी व्हा आणि धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. आपण ज्या अर्थी वारी करतोय, वारकरी या शब्दाचा अर्थच असा होतो की आपण दुर्जनांवरती, दुर्गुणांवरती आणि दुष्टांवरती वार करणं आणि धर्माचे पालन करणं म्हणजेच की धर्माचं पालन करून पाखंडाचं खंडन करणं हीच काय आपल्या वारकऱ्यांची परंपरा आहे. आणि जेणेकरून विठ्ठल रूपी बीज याचा विस्तार होईल हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी मोठ्या संख्येने तरुणांनी एकत्र यावं, वारीमध्ये सहभागी व्हावं आणि वारकरी ही जी परंपरा आहे हे महाराष्ट्राचं वैभव आहे, नव्हे तर हे संपूर्ण देशाचं वैभव आहे. हे आपण वैभव आपण वाढवलं पाहिजे आणि ह्या वैभवाचा मध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. ही जवळजवळ 339 वर्ष पूर्ण होत आहे. अवघ्या वयाच्या 30व्या 35व्या वर्षी तपोनिधी नारायण महाराज म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे लहान चिरंजीव त्यांनी पालखी सोहळ्याला सुरुवात केली आणि छत्रपती संभाजी महाराज असन, छत्रपती राजाराम महाराज असन, या सर्वांनी या पालखी सोहळ्याला संरक्षण देऊन ज्यावेळेस आपल्यावरती आक्रमण होत होते त्यावेळेस सुद्धा आपल्या राजसत्तेने आपल्या धर्मसत्तेला पाठिंबा देऊन ह्या परंपरेचा विस्तार केलेला आहे. मग हे आपलं कर्तव्य बनतं की आपणही सर्वांनी तरुणांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि ह्याची शोभा वाढवावी आणि त्यासाठी sudarshan चॅनल मराठी ह्यांना आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी मराठी भाषेमध्ये हा चॅनल आणलेला आहे आणि या मराठी माणसांना सर्वांना वारीचा अनुभव प्रत्यक्ष रूपाने देण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्व sudarshan चॅनलच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना एकदा शुभेच्छा वारीसाठी आणि सर्व जे लाईव्ह पाहत आहेत त्यांनाही एकदा शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं की या सोहळ्याची सुरुवात कशी झाली, वंश परंपरा कशी आहे. सर, गेल्या वर्षापासून आपण सातत्याने वारीत चालतात, अनेक वर्षांपासून वारीत चालतात, पण गेल्या वर्षी पण आपण 3 दिवस वारीत चालला होतात तुकोबांच्या.
नाही नाही, त्याच्या आधीपासून या
काय नेमकं सर कसं वाटतं?
खरं म्हणजे वारीबद्दल बोलण्यापेक्षा अनुभवणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे व्हिडिओ पाहत असतील मी त्यांना म्हणाल व्हिडिओ तर पहा तुम्ही, वारीची चांगली गोष्ट आहे, परंतु वारी ह्या अनुभवण्याची गोष्ट आहे. म्हणून वारीत या, भले एक दिवस या, अर्धा दिवस या, एवढा मोठा 19-20 दिवसाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये एक दिवस आपण काढू शकत नाही का? लग्न कार्यासाठी एवढे दिवस आपण काढतो, कोणाच्या नेत्याच्या सभेसाठी काढतो, तर हे यातच स्वतःमुळं हे व्हायला पाहिजे ना.
निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो की sudarshan न्यूजचे जे प्रधान संपादक आहेत डॉक्टर सुरेश चव्हाणकेजी प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा ते वारीमध्ये सामील झाले, तुकोबांच्या या पालखी सोहळ्यामध्ये चालतायत, या ठिकाणी प्रमुख दिंड्यांना भेट देत आहेत आणि हा सोहळा जो आहे हा प्रत्येकाने अनुभवायला पाहिजे असं आव्हान सुद्धा या ठिकाणी सुरेश चव्हाणकेजी जे आहेत sudarshan न्यूजचे मुख्य संपादक त्यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, sudarshan news.